आज आपण भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कासंबंधी असणाऱ्या तिसऱ्या भागातील कलम 32, 33 आणि 34 सविस्तरपणे पाहूयात. कलम 32, संविधानिक उपाययोजनेचा हक्क. संविधानातील मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी वा त्यांचे उल्लंघन होत असल्यास कार्यवाहीसाठी प्रभावी यंत्रणा उपलब्ध करून न देता त्यांची हमी देणे निरर्थक, निरुपयोगी आणि मूल्यहीन ठरले असते. याच कारणासाठी कलम 32 मध्ये पीडित नागरिकांच्या मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी घटनात्मक उपाययोजनेचा हक्क नमूद केलेला आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास मूलभूत हक्कांबाबत संरक्षण मिळवण्याचा हक्क हाच एक मूलभूत हक्क आहे. यामुळे मूलभूत हक्कांचे अस्तित्व सत्यात उतरते. म्हणूनच डॉक्टर आंबेडकरांनी कलम 32 संविधानातील सर्वात महत्त्वाचे कलम आहे असे सांगितले. या कलमाशिवाय हे संविधानाचे महत्त्व शून्य होईल. हा कलम संविधानाचा आत्मा आहे. सर्वोच्च न्यायालयानेही कलम 32 हे संविधानाचे मूलभूत वैशिष्ट्य असल्याचा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे हा कलम घटना दुरुस्तीद्वारे बदलता किंवा वगळता येत नाही. या हक्काबाबत खालील 4 तरतुदी आहेत. 1. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी योग्य कार्यवाही करून सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क. 2. कोणत्याही मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश किंवा आदेश किंवा प्राधिलेख जारी करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला असेल. जारी केलेल्या प्राधिलेखांमध्ये बंदी, प्रत्यक्षीकरण, परमादेश, प्रतिषेध, उत्प्रेषण आणि अधिकारप्रच्छा यांचा समावेश असू शकतो. तिसरी तरतूद, संसद इतर कोणत्याही न्यायालयाला सर्व प्रकारचे निर्देश, आदेश आणि प्राधिलेख जारी करण्याचा अधिकार देऊ शकते. मात्र हे करताना सर्वोच्च न्यायालयाला प्रदान केलेल्या वरील अधिकारांना बगल देता येत नाही. कलम 226 ने उच्च न्यायालयांना हे अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे इतर कोणत्याही न्यायालयांमध्ये उच्च न्यायालयांचा समावेश होत नाही. चौथी तरतूद, थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार राज्यघटनेत दिलेल्या तरतुदींव्यतिरिक्त इतर मार्गाने निलंबित केला जाऊ शकत नाही. राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी कोणत्याही न्यायालयात जाण्याचा अधिकार राष्ट्रपती निलंबित करू शकतात अशी संविधानात तरतूद आहे. कलम 359. या चर्चेवरून सर्वोच्च न्यायालयाची स्थापना नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे रक्षक आणि हमीदार म्हणून करण्यात आली आहे हे स्पष्ट होते. यासाठी सर्वोच्च न्यायालयाला मूळ आणि विस्तृत अधिकार दिलेले आहेत. पीडित नागरिक अपिलाच्या मार्गाने नाही तर थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकतो. या अर्थाने सर्वोच्च न्यायालयाला मूलभूत हक्कांबाबत मूळ अधिकार देण्यात आले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार केवळ आदेश किंवा निर्देश जारी करण्यापुरता मर्यादित नाही. सर्वोच्च न्यायालय सर्व प्रकारचे प्राधिलेख देखील जारी करू शकते. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार विस्तृत आहेत. कलम 32चा उद्देश मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची हमी देणारी प्रभावी, जलद, स्वस्त आणि संक्षिप्त उपाययोजना करणे हा आहे. कलम 32 अन्वये केवळ संविधानाने हमी दिलेल्या मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करता येते. यात मूलभूतेतर घटनात्मक अधिकार, वैधानिक अधिकार, परंपरागत अधिकार इत्यादी अधिकारांचा समावेश होत नाही. कलम 32 द्वारे प्रदान केलेल्या हक्क बजावण्यासाठी मूलभूत हक्कांचे उल्लंघन होणे ही अनिवार्य अट आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास कलम 32 अन्वये कोणता प्रश्न मूलभूत हक्कांशी संबंधित नाही हे सर्वोच्च न्यायालय ठरवू शकत नाही, जोपर्यंत एखादा कार्यकारी आदेश किंवा कायदा कोणत्याही मूलभूत हक्कांचे थेट उल्लंघन करत नाही तोपर्यंत त्यांचे संविधानिकत्व निश्चित करण्यासाठी कलम 32चा वापर करता येऊ शकत नाही. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाचे अधिकारक्षेत्र मूळ स्वरूपाचे असले तरी ते अद्वितीय नाही. ते कलम 226 अंतर्गत उच्च न्यायालयाच्या अधिकारक्षेत्राशी समवर्ती आहे. मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी सर्व प्रकारचे निर्देश, आदेश आणि प्राधिलेख जारी करण्याचे मूळ अधिकार उच्च न्यायालयाला आहेत. एखाद्या नागरिकाच्या मूलभूत हक्काचे उल्लंघन झाल्यास पीडित व्यक्तीला थेट उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय उपलब्ध असतात. कलम 32 द्वारे प्रदान केलेले हक्क म्हणजेच मूलभूत अधिकारांचे उल्लंघन होत असताना सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क हाच एक मूलभूत हक्क असल्याने कलम 32 नुसार दुसऱ्या उपायांच्या उपलब्धतेबाबत कोणतीही मर्यादा दिलेली नाही. मात्र कलम 226 अन्वये उच्च न्यायालयामार्फत दिलासा मिळत असल्यास पीडित व्यक्तीने प्रथम उच्च न्यायालयात जावे असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. कलम 33 सशस्त्र दले आणि मूलभूत हक्क. सशस्त्र दले, निमलष्करी दले, पोलीस दले, गुप्तचर संस्था आणि तत्सम दलांच्या सदस्यांना प्राप्त असलेल्या मूलभूत हक्कांवर निर्बंध लादण्याचा किंवा ते रद्द करण्याचा अधिकार कलम 33 नुसार संसदेला दिलेला आहे. या तरतुदीचा उद्देश या सदस्यांनी कर्तव्यांचे योग्य पालन करावे आणि शिस्त पाळावी हा आहे. कलम 33 अन्वये याबाबत कायदे करण्याचा अधिकार राज्य विधिमंडळांना दिलेला नसून केवळ संसदेला दिलेला आहे. संसदेने याबाबत केलेल्या कोणत्याही कायद्याला कोणत्याही मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाच्या आधारावर कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही. त्या अनुषंगाने संसदेने लष्कर कायदा 1950, नौदल कायदा 1950, हवाई दल कायदा 1950, पोलीस दल अधिकारांचे निर्बंध कायदा 1966, सीमा सुरक्षा दल कायदा आणि इतर कायदे निर्माण केले आहेत. या कायद्यांमुळे त्यांच्या भाषण स्वातंत्र्यावर संघटना स्थापन करण्याचा हक्क, कामगार संघटना किंवा राजकीय संघटनांचे सदस्य होण्याचा हक्क, वृत्तपत्रांशी संवाद साधण्याचा हक्क, सार्वजनिक सभा किंवा निदर्शनांना उपस्थित राहण्याचा हक्क इत्यादींवर निर्बंध घातलेले आहेत.
सशस्त्र दलांचे सदस्य या संज्ञेमध्ये लढाऊ सैनिक नसणारे लष्करी कर्मचारी, उदाहरणार्थ न्हावी, सुतार, यंत्रज्ञ कामगार, स्वयंपाकी, चौकीदार, चांभार, शिंपी यासारख्या सदस्यांचाही समावेश होतो. कलम 33 नुसार लागू केलेल्या संसदीय कायद्याअंतर्गत मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीचा संबंध असल्यास सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयांच्या प्राधिलेख अधिकारक्षेत्रातून कोर्ट मार्शल म्हणजेच लष्करी कायद्याअंतर्गत स्थापन केलेले न्यायाधिकरण वगळले जाऊ शकते. कलम 34 कोणत्याही क्षेत्रात लष्करी कायदा अंमलात असताना या भागाद्वारे प्रदान केलेल्या हक्कांवरती निर्बंध. भारताच्या कोणत्याही भूप्रदेशात मार्शल कायदा कार्यवाहीत असल्यास कलम 34 नुसार भूप्रदेशातील नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर निर्बंध घालण्यात येतात. मार्शल कायदा लागू असलेल्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी किंवा पुनर्स्थापित करण्याच्या संबंधात कोणत्याही लष्करी कर्मचाऱ्याने किंवा इतर कोणत्याही व्यक्तीने केलेल्या कोणत्याही कृत्यासाठी नुकसान भरपाई देण्याचा अधिकार संसदेला दिलेला आहे. संबंधित प्रदेशामध्ये मार्शल कायद्याअंतर्गत संमत केलेली कोणतीही शिक्षा, ठोठावण्यात आलेली शिक्षा, जप्तीचा आदेश किंवा इतर कोणतीही कृती वैध ठरवण्याचा अधिकार संसदेला आहे. संसदेने केलेल्या नुकसान भरपाईच्या कायद्याला तो मूलभूत हक्कांशी विसंगत असल्याच्या कारणास्तव कोणत्याही न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकत नाही. मार्शल कायदा ही संकल्पना सामान्य इंग्लिश कायद्यामधून घेतलेली आहे. मात्र मार्शल कायदा या संज्ञेचा राज्यघटनेत कुठेही उल्लेख केलेला नाही. मार्शल कायद्याचा शब्दशः अर्थ लष्करी राजवट असा होतो. या प्रकारच्या परिस्थितीमध्ये नागरी प्रशासन लष्करी अधिकाऱ्यांद्वारे सामान्य कायद्याच्या चौकटीबाहेरील त्यांच्या स्वतःच्या नियम आणि नियमांनुसार चालवले जातात आणि सामान्य कायदा आणि शासनाला डावलून लष्करी न्यायाधिकरण कार्य करू लागते हे यावरून स्पष्ट होते. हा कायदा सशस्त्र दलांना लागू असलेल्या लष्करी कायद्यापेक्षा वेगळा आहे. मार्शल कायदा घोषित करण्याच्या संबंधी कोणतीही विशिष्ट किंवा स्पष्ट तरतूद संविधानात नाही. मात्र हे कलम 34 मध्ये अशी तरतूद अंतर्भूत आहे. त्यानुसार भारताच्या हद्दीतील कोणत्याही क्षेत्रामध्ये मार्शल कायदा लादला जाऊ शकतात. युद्ध, आक्रमण, बंड, दंगल किंवा कायद्यासंबंधी कोणताही हिंसक प्रतिकार करणे यासारख्या प्रतिकूल परिस्थितीत मार्शल कायदा लागू केला जातो. समाजात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी किंवा पुनर्स्थापित करण्यासाठी बळाचा वापर करणे हे या कायद्याचे औचित्य आहे. मार्शल कायद्याच्या कार्यवाही दरम्यान लष्करी अधिकाऱ्यांना सर्व आवश्यक पावले उचलण्याचे अधिकार असतात. ते नागरिकांच्या हक्कांवर निर्बंध आणि नियम लादतात, तसेच नागरिकांना शिक्षा आणि मृत्यूदंड देखील देऊ शकतात. सर्वोच्च न्यायालयाने असे नमूद केले की मार्शल कायदा लागू झाल्यास बंदी प्रत्यक्षीकरण प्राधिलेखावर कोणताही परिणाम होत नाही. कलम 34 अंतर्गत मार्शल कायद्याची घोषणा ही कलम 352 अंतर्गत राष्ट्रीय आणीबाणीच्या घोषणेपेक्षा भिन्न आहे.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मार्शल कायदा आणि राष्ट्रीय आणीबाणी यामधील फरक, कलम 35, मूलभूत हक्कांचे महत्त्व आणि राज्यघटनेच्या तिसऱ्या विभागाव्यतिरिक्तचे हक्क सविस्तरपणे पाहूयात. धन्यवाद.